नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण नाशिकमध्ये गंगापूर गाव मुक्त विद्यापीठाच्या पुढे जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमामध्ये राज्यातल्या एका वेगळ्या पद्धतीच्या घरांची जी निर्मिती खास ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी केलेली आहे, ह्या घरांसंदर्भात जाणून घेणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीची ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक असलेल्या गरजा, सुविधांचा अगदी बारीक बारीक विचार करून अशी सुंदर घरं इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. उतारवयामध्ये मावळतीकडे झुकलेलं आयुष्य आनंदाने जगत असताना आपल्या सभोवतालचा परिसर, ज्यात आवर्जून असा उल्लेख करता येईल की ह्या वयामध्ये ज्येष्ठ नागरिकांना शांतता खूप महत्त्वाची असते. शहराच्या गोंगाटापासून लांब असलेलं असं हे ठिकाण आणि या ठिकाणी या घरांची निर्मिती करण्यात आलेली आहे. एका घरामध्ये दोन लोकांची व्यवस्था केलेली आहे. शिवाय ह्या घरांमध्ये जे राहणारे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना या घराच्याच पुढे तीन फुटाची छानपैकी गॅलरी काढलेली आहे. या गॅलरीमध्ये बसण्यासाठी दोन खुर्च्यांची व्यवस्था आहे, टिपाय आहे. आतमध्ये गेल्यानंतर टॉयलेट, बाथरूम, कमोडची व्यवस्था आणि हेही करत असताना वातानुकूलित यंत्रणा इथं कार्यान्वित केलेली आहे. दोन बेड टाकलेले आहेत आणि यामध्ये प्रत्येका बेडच्या वर दोन फॅनचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. टी व्हीची व्यवस्था आहे. ज्यांना वाटलं की इथंच आपल्याला दैनिकं वाचायची किंवा पुस्तकं वाचायची आहेत त्यांना ती पुस्तकं किंवा दैनिकं त्यांच्या रूममध्येच उपलब्ध करून दिलेले आहेत. शिवाय प्रशस्त अशा एक एकर परिसरामध्ये मनोरंजनाची साधनं आहेत, सिनेमा थिएटर आहे, प्रशस्त असं वाचनालय आहे. या वाचनालयाचा आवर्जून उल्लेख मी याच्यासाठी केला की इथं पौराणिक ग्रंथांपासून अगदी मोडी लिपीतले सुद्धा पुस्तकं इथं उपलब्ध केलेली आहेत की जी ज्येष्ठ नागरिकांनी आपला एक संस्कृतीचा ठेवा, आपलं साहित्य जपून ठेवलेलं होतं, असं साहित्य इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. याशिवाय काय पारंपरिक गेम असतील त्यात आवर्जून उल्लेख करता येईल की काहींना सहज असा टाईमपास म्हणून पत्ते खेळायचे आहेत, चेस, कॅरम आहे आणि त्यांच्या वयाचा विचार करून अशी छान व्यवस्था गंगापूर गावाजवळ उभी केलेली आहे. तसं म्हटलं तर शहराला लागून पण शहराच्या गोंगाटापासून थोड्या काही अंतरावर असलेला हा परिसर ज्येष्ठांना छानपैकी प्रशस्त फिरण्यासाठीचा परिसर आहे. एकमेकांना बोलता येईल, एकमेकांशी संवाद साधता येईल अशा पद्धतीने सगळे ज्येष्ठ नागरिक इथं गुणागोविंदाने राहतात. आपली मुलं परदेशात आहेत किंवा नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी आहेत, अशा मुलांसाठी ही चांगली व्यवस्था इथं उपलब्ध केलेली आहे. घरी आपण जेव्हा आपल्या मावतीकडे झुकलेल्या म्हाताऱ्या आईवडिलांसाठी केअरटेकर नेमतो, पण तो अलीकडे आपण जर बघितलं राज्यभरामध्ये ज्येष्ठ नागरिकांना अनेक ठिकाणी केअरटेकरनेच अडचणीत आणलेलं आहे. त्यांच्या वाढत्या वयाचा, एकटेपणाचा गैरफायदा घेऊन अशा काही घटना घडल्या की ज्यातनं खळबळ उडाली आणि असे जे फसवणुकीचे प्रकार आहेत हे कमी व्हावेत. ज्येष्ठ नागरिकांना आपल्या अवतीभोवती आपल्या वयाची समवयस्क मंडळी असावी असा उद्देशाने हा प्रोजेक्ट सुरू झाला. सकाळी ज्येष्ठ नागरिकांना उठल्या उठल्या चहाची व्यवस्था, आंघोळ आणि तयारी झाल्यानंतर नऊ ते साडेनऊच्या दरम्यान चहा नाश्त्याची व्यवस्था असते. दुपारी साडेबाराचे एकच्या दरम्यान भोजनाची व्यवस्था असते. पुन्हा साडेतीन वाजता थोडा नाश्ता आणि चहा. रात्री साडेसात वाजता जेवणाची व्यवस्था असते. सांगायचा उद्देश एक आहे की ह्या आत्ताच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये पुढे जात असताना जग प्रचंड वेगाने पुढे जाते आहे, परंतु त्यातही ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेणारं एक चांगलं ठिकाण नाशिकमध्ये उभं राहिलं आणि खूप सुंदर अशी व्यवस्था ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी नाशिकमध्ये उभी राहिली. ही जी आधुनिक प्रकारची घरं आहेत की जे आपलं स्वतःचं हक्काचं घर आहे, माझं घर, अशा संकल्पनेतनं ही व्यवस्था पुढे जाते आहे.
अतिशय सुसज्ज असे दोनच लोक राहू शकतील अशी छान व्यवस्था या घरांमध्ये केलेली आहे. याशिवाय या ठिकाणी दिवसभराच्या विरंगुळ्यासाठी शहरातल्या वेगवेगळ्या भागातनं ज्येष्ठ नागरिक येत असतात. ह्या निमित्ताने इथं राहणारे ज्येष्ठ नागरिक आणि दिवसभरासाठी विरंगुळा म्हणून येणारे ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांमधला समन्वय, चर्चा, जुन्या आठवणी अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून हा प्रकल्प उभा राहिला. जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांची व्यवस्था बळकट करत असताना अल्पावधीतच संपूर्ण राज्यभर ह्या आगळ्या वेगळ्या प्रकल्पाची चर्चा झाली आणि हे सगळं करत असताना कुठलाही आर्थिक हेतू नाही, तर एक सामाजिक भावनेतून उभं राहिलेलं हे काम पन्नाशीमध्ये असलेल्या युवकांनी हे उभं केलेलं आहे. मावळतीकडे झुकलेलं आयुष्य जगा आनंदाने हे ब्रीद घेऊन ही सगळी व्यवस्था पुढे जाते आहे. या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था आहे, नर्सेसची व्यवस्था आहे, केअरटेकरची व्यवस्था आहे. कारण शेवटी माणसाचं आयुष्य जसजसे पुढे जातं तर ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपल्या अवतीभोवती असलेली आरोग्य व्यवस्था आपल्यासाठी महत्त्वाचा दुवा ठरते आणि ही व्यवस्थासुद्धा या ठिकाणी छान पद्धतीने बळकट झालेली आहे. माझी ज्येष्ठ नागरिकांना विनंती वजा आव्हान आहे की एका चांगल्या व्यवस्थेमध्ये नाशिकसारख्या धार्मिक नगरीमध्ये की जिथं लवकरच पुढच्या दोन वर्षांनी कुंभमेळा भरतो आहे, अशा ठिकाणी एक छान व्यवस्था उभी राहिलेली आहे. नक्कीच आपणसुद्धा या ठिकाणी राहण्यासंदर्भात विचार करा. अतिशय कमी दरामध्ये कमी शुल्क आकारून इथं छानपैकी व्यवस्था केलेली आहे. आपल्या अवतीभोवती असणारा हा जो समूह आहे, हा जो समाज घटकांचा जो परीघ आहे, हा आपल्या अवतीभोवती आहे. हा गप्पांसाठी, विरंगुळ्यासाठी किंवा मावळतीकडे झुकलेलं आयुष्य आनंदी करण्यासाठी असा एक चांगला व्यवस्थेचा भाग इथं उभा राहिलेला आहे. आणि ही व्यवस्था बळकट करत असतानाच नक्कीच आपल्याही भागामध्ये असे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना आवर्जून सांगा, नाशिकच्या गंगापूर गावाजवळ मुक्त विद्यापीठ रस्त्याला असलेला हा प्रकल्प आहे. प्रशस्त असा एक एकरमध्ये पसरलेल्या ह्या प्रकल्पामध्ये नक्कीच एकदा तरी आपल्या कुटुंबासह या, इथल्या ह्या सगळ्या व्यवस्थेचा अनुभव घ्या. ह्या परिसराच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी ही जी एक सुंदर व्यवस्था उभी राहिलेली आहे ती नक्कीच मनात भरण्यासारखी आहे. कारण आपण जे म्हणतो ना की प्रत्यक्ष आपण अनुभव घेतल्याशिवाय आपण निर्णय घेऊ शकत नाही, पण एकदा तरी आपल्या कुटुंबातील जे ज्येष्ठ नागरिक असतील की जे घरात एकटे आहेत, त्यांना बोलायला कोण नाही, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आपण बाहेर पडतो, परंतु अशा वेळी त्यांच्या आसपास एक चांगलं वातावरण, समवयस्क मंडळी जर असली तर मला असं वाटतं की राहिलेलं जे आयुष्य आहे ते नक्कीच जगणं सुंदर करणारं असतं. आणि अशी व्यवस्था जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबमध्ये उभी राहिली आणि या व्यवस्थेचा भाग होताना, या व्यवस्थेसंदर्भात माहिती देताना ही व्यवस्था आणखी भक्कम कशी होईल, कारण येणाऱ्या काळामध्ये ज्येष्ठ नागरिक ही जगासाठी एक मोठी समस्या बनू पाहते आहे. परंतु अशा वेळी जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबसारखे जे आगळेवेगळे प्रकल्प आहेत की जे ज्येष्ठ नागरिकांना नागरिकांना आधार देतात, अशा प्रकल्पांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी मोलाची भूमिका बजवावी लागणार आहे. ह्या व्यवस्थेचा भाग होण्यासाठी आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना एक शांतताप्रिय वातावरण या प्रकल्पाच्या निमित्ताने उभं राहिलेलं आहे. नक्कीच सगळ्यांना आव्हान आहे की ह्या व्यवस्थेचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.